नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की LICने जून 2025 या क्वार्टरमध्ये कोणत्या 10 जबरदस्त कंपन्यामध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण असे डिफेन्स कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये LICने जून क्वार्टरमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. नंतर आपण टेक्नॉलॉजी आणि फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टरच्या कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. नंतर आपण अशा लार्ज कॅप स्टॉकबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये LICने जून क्वार्टरमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि सगळ्यात शेवटी बघूया की LICने कोणत्या फ्युचर ओरिएंटेड बिझनेस म्हणजे रिन्युएबल सेक्टरच्या कोणत्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले अशा कंपन्या बघणार आहोत ज्या डिफेन्स सेक्टरच्या कंपन्या आहे आणि त्या कंपन्यामध्ये LICने जून क्वार्टरमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे मॅझगॉन डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड. आणि मित्रांनो, जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 81.22%, FISची होल्डिंग आहे 2.57%, DISची होल्डिंग आहे 5.21% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 11%. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये LICची मार्च क्वार्टरमध्ये हिस्सेदारी किती होती इथे दिसत नाही. आणि मित्रांनो, जेव्हा पण हिस्सेदारी दिसत नाही त्याचा एकच अर्थ होतो की त्या कंपनीमध्ये LICची 1%पेक्षा कमी हिस्सेदारी आहे. आणि दुसरा अर्थ असाही होऊ शकतो की मॅझगॉन डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड या कंपनीचे मार्च क्वार्टरमध्ये LICजवळ एकही शेअर नव्हता. आणि मित्रांनो, आता जून क्वार्टरमध्ये LICने या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 3.27%. चला आता बोलूया कोचिन शिपयार्ड लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 67.91%, FISची होल्डिंग आहे 3.87%, DISची होल्डिंग आहे 6.33% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 21.90%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मार्च 2025नुसार कोचिन शिपयार्ड लिमिटेडमध्ये LICची हिस्सेदारी होती 2.92% आणि आता जून 2025नुसार आता LICची या कंपनीमध्ये हिस्सेदारी वाढून झाली आहे 3.05%. चला आता बोलूया भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 51.14%, FISची होल्डिंग आहे 18.56%, DISची होल्डिंग आहे 20.60% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 9.70%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मार्च 2025 या क्वार्टरमध्ये भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये LICची हिस्सेदारी होती 1.89% आणि मित्रांनो, LICने या कंपनीमध्ये जून क्वार्टरमध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 1.99%. चला आता बोलूया हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.64%, FISची होल्डिंग आहे 11.90%, DISची होल्डिंग आहे 8.67% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 7.72%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये जून क्वार्टरमध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीमध्ये LICची मार्च क्वार्टरमध्ये हिस्सेदारी होती 2.72% आणि मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये LICने जून क्वार्टरमध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 2.77%. चला मित्रांनो, आता आपण अशा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्या टेक्नॉलॉजी अँड फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टरच्या कंपन्या आहे आणि त्या कंपन्यामध्ये जून क्वार्टरमध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे इन्फोसिस लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 14.61%, FISची होल्डिंग आहे 31.92%, DISची होल्डिंग आहे 39.39% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 13.62%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, इन्फोसिस लिमिटेडमध्ये मार्च 2025नुसार हिस्सेदारी होती 10.45% आणि मित्रांनो, LICने इन्फोसिस लिमिटेडमध्ये जून 2025मध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 10.88%. चला आता बोलूया HCL technologies लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 60.82%, FISची होल्डिंग आहे 18.56%, DISची होल्डिंग आहे 16.17% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 4.24%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, HCL technologies limited या कंपनीमध्ये मार्च 2025मध्ये LICची हिस्सेदारी होती 4.83%. आणि मित्रांनो, HCL technologies limited या कंपनीमध्ये LICने आपली हिस्सेदारी जून क्वार्टरमध्ये वाढून केली आहे 5.31%. चला आता बोलूया मुकेश अंबानीजीच्या जबरदस्त कंपनीबद्दल, ज्या कंपनीचे नाव आहे जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड. आणि मित्रांनो, जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 47.12%, FISची होल्डिंग आहे 12.30%, DISची होल्डिंग आहे 14.62% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 25.70%. आणि मित्रांनो, जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये LICची मार्च 2025नुसार हिस्सेदारी होती 6.13% आणि मित्रांनो, जून क्वार्टरमध्ये या कंपनीमध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 6.68%. चला मित्रांनो, आता आपण अशा लार्ज कॅप कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 50.07%, FISची होल्डिंग आहे 19.21%, DISची होल्डिंग आहे 19.72% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 10.84%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये मार्च क्वार्टरमध्ये LICची हिस्सेदारी होती 6.74% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये LICने जून क्वार्टरमध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 6.93%. चला आता बोलूया ITC लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये FISची होल्डिंग आहे 37.
98%, DISची होल्डिंग आहे 46.91% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 15.07%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, ITC लिमिटेडमध्ये LICची मार्च 2025नुसार हिस्सेदारी होती 15.52% आणि मित्रांनो, LICने ITC लिमिटेडमध्ये आपली हिस्सेदारी या कंपनीमध्ये वाढून केली आहे जून क्वार्टरमध्ये 15.80%. चला मित्रांनो, आता आपण अशी कंपनी बघणार आहोत जी फ्युचर ओरिएंटेड बिझनेस म्हणजे रिन्युएबल एनर्जी बिझनेसमध्ये काम करते आणि त्या कंपनीमध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, त्या कंपनीचे नाव आहे इरिडा, म्हणजे Indian Renewable Energy Development Agency Limited. आणि मित्रांनो, जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.76%, FISची होल्डिंग आहे 2.04%, DISची होल्डिंग आहे 2.95% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 23.24%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. इरिडामध्ये LICची मार्च 2025मध्ये 1%पेक्षा कमी हिस्सेदारी होती किंवा असेही होऊ शकते की इरिडाचा LICजवळ एकही शेअर नव्हता. आणि मित्रांनो, आता LICने जून क्वार्टरमध्ये इरिडामध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 2.21%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 कंपन्या बघितल्या ज्या कंपन्यामध्ये LICने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.